प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. God bless you. एखाद्या ख्रिश्चनाने मानसशास्त्रज्ञ, मानसोपचारतज्ञाची मदत घ्यावी का? मानसशास्त्रज्ञ आणि मानसोपचारतज्ञ हे व्यावसायिक आहेत जे मानसिक आरोग्याच्या क्षेत्रात काम करतात. लोक सहसा त्यांच्या भूमिकांमुळे गोंधळात पडतात आणि मानसोपचारतज्ञ, मनोविश्लेषक किंवा मानसिक आरोग्य सल्लागार म्हणून काम करणाऱ्या इतर मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी त्यांना गोंधळात टाकतात. मानसिक आरोग्य व्यावसायिकांमध्ये मोठी विविधता आहे, जे वेगवेगळ्या शैक्षणिक तत्वज्ञानाचे प्रशिक्षण घेतात आणि अनेक वेगवेगळ्या उपचार पद्धतींचा अवलंब करतात. मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्रात पीएच डी म्हणजेच डॉक्टरची पदवी प्राप्त केलेली असावी आणि तो आपले लक्ष प्रामुख्याने संशोधनावर केंद्रित करतो. महाविद्यालयीन स्तरावर शिकवताना तो वैयक्तिक समुपदेशनाच्या सरावात काम करतो. ते अनेक संज्ञानात्मक आणि भावनिक मूल्यमापन देखील करतात. मनोचिकित्सक हा खरं तर एक वैद्यकीय डॉक्टर असतो जो मानसिक विकारांमध्ये तज्ज्ञ असतो. एक मनोचिकित्सक हा एकमेव मानसिक आरोग्य व्यावसायिक आहे जो औषधे लिहून देण्यास पात्र आहे आणि मानसिक आरोग्याच्या औषधोपचाराचे प्रशिक्षण घेतलेले एकमेव आहे. जेव्हा लोक अशा सेवा शोधतात, जसे की डिस्लेक्सियाची चाचणी घेणे किंवा समुपदेशन घेणे, तेव्हा ते मानसोपचारतज्ञांना भेटण्याचा विचार करू शकतात. विशेषतः लोकांना मानसोपचारतज्ञांना भेटण्यापूर्वी मानसशास्त्रज्ञ किंवा इतर समुपदेशन तज्ज्ञांना भेटण्याचा सल्ला दिला जातो. काही मानसशास्त्रज्ञ समुपदेशन सेवा देखील देतात, परंतु इतर फक्त वैद्यकीय व्यावसायिकांशी भागीदारी करून औषध प्रशासनाचे व्यवस्थापन आणि निरीक्षण करतात. इतर कोणत्याही व्यवसायाप्रमाणे काही मानसशास्त्रज्ञ, मानसोपचारतज्ञ ख्रिश्चन आहेत, तर इतर नाहीत. ख्रिस्ती सामान्यतः बायबलचा या व्यवसायांशी कसा संबंध आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. सत्य हे आहे की मानसशास्त्र किंवा मानसोपचार दोन्ही कोणत्याही अर्थाने पापी नाहीत.
दोन्ही कायदेशीर आणि उपयुक्त उद्दिष्टे साध्य करण्यासाठी दिले जातात. देवाने मानव कसे निर्माण केले, त्याचे मन कसे कार्य करते, आपल्याला कसे वाटते आणि आपण कसे वागतो हे समजून घेण्याची पूर्ण क्षमता कोणत्याही मानसिक आरोग्य व्यावसायिकाकडे नाही. मानसिक आणि भावनिक विषयांबद्दल जगिक मानवकेंद्री सिद्धांतांची विपुलता असताना या व्यवसायांमध्ये काम करणारे अनेक धार्मिक लोक आहेत जे बायबलच्या दृष्टिकोनातून मानवी समजून घेण्याचा प्रयत्न करतात. कारण ख्रिश्चनांसाठी विश्वासार्ह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, पवित्र शास्त्राचे ज्ञान सांगू शकणाऱ्या आणि ईश्वरी चारित्र्य प्रदर्शित करणाऱ्या तज्ज्ञांचा सल्ला घेणे चांगले आहे. आपल्याला प्राप्त होणारा कोणताही सल्ला पवित्र शास्त्राच्या दृष्टिकोनातून आला पाहिजे, जेणेकरून आपण जगात काय आढळते ते खोटे, ते खरे आहे हे समजू शकतो. मानसशास्त्रज्ञ, मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणे चुकीचे नाही. तथापि मानसिक आरोग्य लाभांवरील तज्ज्ञ विविध पार्श्वभूमी आणि विश्वासांमधून येतात. ख्रिश्चन मानसशास्त्रज्ञ, मानसोपचारतज्ञ देखील सिद्ध उत्तरे देण्यास पात्र नाही किंवा ते काही भागात बायबलच्या ज्ञानात कमकुवत असू शकतात. लक्षात ठेवा, देवाचे वचन हे आपल्या सर्व आजारांना प्रथम क्रमांकाचे उत्तर आहे. आपल्याला काय उपयुक्त आहे आणि काय दूर नेत आहे हे समजून घेण्यासाठी आपली कंबर सत्याने बांधणे आवश्यक आहे. इफिस सहावा अध्याय अकरा ते सतरा वचन, एक करिंथ दुसरा अध्याय पंधरा आणि सोळा वचन. प्रत्येक आस्तिक वैयक्तिक वाढीसाठी आणि समजून घेण्यासाठी बायबलचा अभ्यास करण्याची जबाबदारी आहे. पवित्र आत्मा आपल्याला ख्रिस्ताच्या प्रतिमेत रूपांतरित करण्यासाठी येशू ख्रिस्ताच्या शब्दाचा उपयोग करेल, जे सर ख्रिश्चनांचे सर्वोच्च ध्येय आहे. इफिस पाचवा अध्याय एक आणि दोन वचन, कलस्सै तीन अध्याय तीन वचन.